दिनांक दहा सप्टेंबर रोजी हट्टा नगरीमध्ये मुस्लिम बांधवाच्या ईद ए मिलाद सणानिमित्त गावातील प्रमुख रस्त्याने रॅली काढून महाआरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरामध्ये शंभर रक्तदात्यांनी रक्तदान करून ईद ए मिलाद सण हट्टा नगरीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
काय नाही, आमचे सर्वोत्तम उमेदवार खाली आपले खालिद भाई, खालिद भाईच्या नेतृत्वाखाली आज हे ईद मिलाद या अर्थानं आज हे न संकल्प चांगला ठेवला आणि नसीमभाई असेल, खालिद भाई असतील आमची, याच्या ईद या मिलाद या निशाने सगळ्याला ज्या ज्याला कधीही आज रक्तदा रक्तदान म्हणजे सगळ्यात अ, मोठं दान असतं आहे अ, असतंय. तर हे दान रक्तदान हे आणि खालिद भाईच्या यांच्या नेतृत्वाखाली हे जे झालेलं आहे ते चांगले एक, अ, झालेलं आहेत आणि या उद्देशानं आम्ही रक्तदान करायला आलो. रक्तदान हे एक एक प्रकारे जीवनदान दिल्यासारखं असते. त्या उद्देशाने हे चांगला आणि उपक्रम एकदम चांगला आणि एकदम चांगला आहे. हे काही व्यक्तीला रक्ताची खूप आवश्यकता असते, त्यावेळेस दवाखान्यामध्ये गेलं तर रक्त भेटत नाही. त्यावेळेस हे जर आज काय स- पन्नास साठ सत्तर जे बॅग होतात त्या चांगल्या प्रकारचा रक्तदान हे कुणीही केलं पाहिजे. रक्तदान हे जीवनदान आहे. तर मुस्लिम बांधवाचे या देशालाच या या देशालाच मुस्लिम बांधवाचं सगळ्यात जास्त देणगी आहे. जसे असे अब्दुल कलाम असतील, जसं असे हे प- जे महापुरुष असतील, यांचे सगळ्यात जास्त जर मुस्लिम समाजाचे खूप अ, देशावरच एक एक प्रकारचे उपकार असतात.
एक उपकार.
वसमत तालुक्यातील हट्टा येथे आज गौसुलवरा संदल कमिटीच्या निमित्ताने ईद मिलादून नबी निमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे आणि त्याचा आज सुरुवात झालेली आहे. सदरील रक्तदान शिबिरामध्ये जवळपास पन्नास रक्तदाते येण्याची शक्यता असून हा उपक्रम गौसुलवरा कमिटीतर्फे आयोजित करण्यात आलेला आहे आणि सदरील उपक्रम हा दरवर्षी करण्यात येणार असून असेच सामाजिक उपक्रम आम्ही सर्वजण दरवर्षी घेत राहू. जसं रक्तदान शिबिर आहे, स्वच्छता अभियान आहे, काही गरीब लोकांना साड्या चोळ्या वाटप करण्याचं नियोजन आहे.
वह्या, पुस्तकं.
वह्या पुस्तक शाळे विद्यार्थ्यांना करू.
हो, ठीक.
आज हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या निमित्तानं जे हुजूरच्या नावावर आम्ही काही करू शकतो, तर हे रक्तदान एक छोटंसं काम आहे. त्याच्यामुळं आम्ही काहीतरी चांगलं उपकरण करू. याच्यामुळे जर कोणाला तरी जीव एखाद्याचा वाचला तर आम्ही समजा ते भाग्याचं काहीतरी लाभ होईल आमचा. म- समाजातर्फे काहीतरी कोणाला अ, रक्तदान लागलं तर आम्ही लय भाग्यवान समजतो. आणि आमच्या हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम निमित्त हे जे प्रोग्राम ठेवला म्हणजे हे लय छोटं प्रोग्राम आहे. याच्या पुढे दरवर्षी करत असतो, मग याच्यावर पुढे चांगला मोठा जास्त उपक्रम करण्याची आमची तयारी.
पर्यंत किती पेशंट येणार?
आमचे जवळपास अ, पन्नास साठ पेशंट होतील. आता दहा दहाचे लॉट आहेत आमचे. आता सध्या दहा पेशंट चालू झाले सुरुवातपासून, तर दहा दहाचे मुलं पूर्ण आहेत. तसंच पन्नास साठच्या वरी जातील.
ठीक.
शंभरचं आहे आमचं.
ओके.
जी जश्ने ईद ए मिलादुन नबी आज अ, मोहम्मद अ, सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचा आजचा जन्मदिवस आहे. त्याच्या निमित्त अ, रॅलीचा कार्यक्रम व रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्याच्यात चांगला उपक्रम केलेला आहे. रक्तदान हे जीवनदान आहे.